सुयश प्रीती निघून गेल्यावर तिथेच उभा राहून त्या जागेकडे पाहत होता जिथे तिने अमरचा अत्याचार सहन करत करत अचानक त्याच्यावर हात उचलला होता. यावेळी ती हलक्या मेकअपमध्ये घाबरलेली खूप सुंदर दिसत होती. पण तिचे हे रूप, हा शृंगार त्याच्यासाठी नव्हता. पण तरीही ती त्याच्या हृदयात बसली होती आणि त्याच्या हृदयाच्या ठोक्यांमध्ये धडकत होती. तिची एक झलक त्याला थंडावा देऊन गेली होती. आज एवढ्या दिवसांनंतर त्याच्या नजरेला शांतता मिळाली होती आणि हृदयाच्या जखमेत वेदनेची लाट उसळली होती. काश ती त्याची होती, ती त्याची झाली असती. त्याची ती इच्छा अशा प्रकारे पूर्ण होईल याचा त्याने विचारही केला नव्हता. पण ही इच्छा पूर्ण झाली तेव्हा त्याच्या आयुष्यात आनंदाची लाट आली होती. विचार करत करत तो हॉलमध्ये आला होता. ओहो, तर अमरने त्या थप्पडमुळे तुला बाजूला केले. जे काही झालं ते चांगल्यासाठीच झालं. तसेही तो आधीच इतका उतावळा होता, त्याने नंतर काय केलं असतं कुणास ठाऊक. आणि त्यामुळे मला माझी प्रीती परत मिळाली. झोपलेल्या प्रीतीकडे बघत सुयशने विचार केला. झोपेत असताना ती इतकी निरागस आणि सुंदर दिसत होती की त्याला तिला त्याच्या मिठीत घेऊ वाटत होतं. तिने त्याचे कपडे घातले होते जे इतके सैल होते की ते तिच्या झोपेमुळे आणि हालचालींमुळे इकडे तिकडे होत होते आणि त्याची नियत खराब करत होते. पण तिची परवानगी त्याच्यासाठी खूप महत्त्वाची होती. बेचैन बेकरार मनावर ताबा मिळवण्यासाठी त्याने क्षणभर डोळे मिटले. सकाळी तिला जाग आली तर उठावंसं वाटत नव्हतं. झोपायला तीन वाजले होते आणि पाच वाजता उठायचे होते. पण रोज त्याच वेळेला उठायची सवय होती म्हणून तिने डोळे चोळले आणि उघडले तर समोर सुयश पलंगाला टेकून तिच्याकडेच बघत होता. तो फ्रेश गोरा गोरा मस्टर्ड येल्लो कुर्ता घातलेला होता. ती एकदम उठून बसली. तू इथे काय करतोयस माझ्या खोलीत? पुढचे शब्द तिच्या तोंडातच राहिले. तिला आठवले होते की तिचे लग्न सुयशशी झाले आहे आणि ती सुयशच्या खोलीत आहे. अरे सॉरी, माझ्या लक्षात नव्हते. काही हरकत नाही जान, आता ही माझी नाही तर आपली खोली आहे. त्याच्या बोलण्याने आश्चर्याने तिचे डोळे विस्फारले. हे काय बोलतोय तू? प्लीज असे शब्द वापरू नको, खूप विचित्र वाटते. ती खरंच हैराण झाली होती. सुयशचा असा विचार तिने कधीच केला नव्हता. त्यामुळे त्याचे असे रोमॅन्टिक शब्द तिच्या संवेदना उडवत होते. तो फक्त हसला आणि त्याचे हसू तिची मस्करी उडवत असल्याचं तिला जाणवलं. उलट त्याला फक्त तिला कम्फर्टेबल वाटावे असे वाटत होते. आता ती फक्त त्याची मैत्रीणच नाही, त्याचे प्रेमच नाही तर त्याची पत्नी देखील बनली होती. प्रीती ऐक. त्याच्या आवाजात भावनाशून्य भावनांची खणक होती.
तिने प्रश्नार्थक नजर वर केली. तसे ती त्याच्याकडे पाहण्याचे टाळत होती, पण आता जेव्हा तिने त्याच्याकडे पाहिले तेव्हा त्याच्या नजरेने ती गोंधळून गेली. हे आजीने दिले आहे, हे घाल आणि पूजेसाठी तयार हो. तो सोफ्यावर ठेवलेल्या सुंदर लाल आणि पिवळ्या कॉम्बिनेशनची साडी आणि मॅचिंग ज्वेलरीकडे बोट दाखवत बोलला. तिची अवस्था त्याला गुदगुल्या करत होती. आजी आजी खोलीत आली होती. तिचे डोळे मोठे झाले होते. हो, तू झोपली होतीस म्हणून तुला उठवले नाही. आजीला वाटले की तू रात्रभर जागली असशील. तो वरवर सामान्य दिसत होता, पण त्याच्या डोळ्यात खोडकरपणा नाचत होता. प्रीतीचे हे लाजरे घाबरलेले रूप त्याच्यासाठी नवीन होते. तो जे बोलला त्यावर ती खरंच लाजली होती. ती खोलीत आली आणि झोपली होती सुयशच्या बेडवर. अरे, आजी काय विचार करत असतील? आणि तू आणि ती उठून सोफ्याजवळ आली. तू मला का उठवले नाही जेव्हा त्यांनी दार वाजवले होते? काय विचार केला असेल आजीने? तिने आपली लाज रागाच्या आड लपवली. आजीने काय विचार केला असेल म्हणजे? मला समजले नाही, त्याने गमतीने विचारले. तिने त्याच्याकडे टक लावून पाहिल्यावर तो हसत तिच्याकडे आला. का काळजी करत आहे? तू बेडवर झोपली होतीस ना की माझ्याच बरोबर नको त्या स्थितीत, तो खोडकरपणे म्हणाला आणि तिच्या डोळ्यात पाहिलं. तिला समजले होते तो तिला त्रास देण्याच्या मूडमध्ये आहे, म्हणून तिने पाठ फिरवली. मी आंघोळ करायला चालले आहे, पण मला तिथे साडी नेसता येणार नाही, तर तू बाहेर जा, मी खोलीतच साडी नेसेन. तिला साडी नेसायला येत नव्हती. मग मी बाहेर जाण्याची काय गरज आहे? मी माझ्या खोलीतून का जाऊ? मी तुला डिस्टर्ब करणार नाही, प्रॉमिस. सुयश, तिने वळून डोळे मोठे केले. हो बाबा, मी इथेच आहे, तो आरामात बोलला. त्याची नजर तिच्यावर खिळली होती, जी तिचे ओव्हरसाईज कपडे सावरत होती. प्लीज सुयश, मला असं बघून आणखी त्रास देऊ नकोस आणि निघून जा इथून, ती रागाने म्हणाली. कसा पाहतोय मी? तो पुन्हा एकदा तिच्या जवळ आला होता. ते ते मी तिने तिचा टी शर्ट गळ्याला पकडला आणि मग वळली. त्याच्या भारदस्त शरीरापुढे तिला यावेळी काहीच बोलता येत नव्हते. बोल ना, त्याने तिला पकडून स्वतःकडे वळवले. प्रत्युत्तरात तिने त्याच्याकडे कठोरपणे पाहिले. ठीक आहे, आता असे बघू नकोस. तो हसत बाहेर आला आणि ती बाथरूमच्या दिशेने गेली. ती तयार होऊन बाहेर आली तेव्हा तो तिच्याकडेच बघत राहिला. ती खूप आकर्षक दिसत होती. जरी ती त्याला प्रत्येक रूपात आणि रंगात आवडत असली, पण आज पहिल्यांदाच तिला साडीत पाहून तो दंग झाला होता. मीनाताईंनी तिला साडी नेसायला मदत केली होती. तिला साडी कशी नेसायची हे माहीत नसल्यामुळे त्यानेच त्यांना पाठवले होते. ती त्याच्याकडे बघत आजीच्या खोलीत गेली. तो हसला होता.
काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? सुयशकडे सुयशने प्रीतीकडे काळजीपूर्वक बघत विचारले. तो आजच तिला घेऊन आला होता. तिच्या चेहऱ्यावरची उदासी गेली नव्हती. तिचा उदास चेहरा त्याला अस्वस्थ करत होता. आजी बाहेर उन्हात लॉनमध्ये बसली होती, तर ती मीनाताईसोबत स्वयंपाकघरातून मोकळी होऊन खोलीत आली होती. ती उदास दिसत होती. त्याला माहीत होते की असे काहीतरी आहे ज्याने तिला त्रास होत आहे. काही नाही, ठीक आहे. तिने तो विषय टाळला आणि बाहेर आजीकडे जाऊ लागली. आधी सांग मला काय झालं आहे. त्याने तिचा हात धरला आणि तिला बसवताना हळूच म्हणाला. मी बोलले ना काही नाही, जरा डोकं जड वाटत आहे. तिने टाळण्याचा प्रयत्न केला. ए बस, मी तुझे डोके दाबतो. तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. नाही, ठीक आहे, त्याची काही गरज नाही. ती चिडली. डोकेदुखी नाही ना? काहीतरी आहे जे तू मला सांगत नाहीस. तोही हार मानणारा नव्हता. मी बोलले ना काही नाही. ती त्याच्यापासून तोंड फिरवत म्हणाली. खोटं बोलू नकोस. माहीत होत माहिती होतं खोटं बोलण्याचा गुण तुझ्यात नाही. तो त्याच्या भारी गंभीर स्वरात म्हणाला. मला आता बोलायचं नाहीये, मी आजीकडे जाणार आहे. ती उठली आणि बाहेर जायला लागली. तेव्हा त्याने तिची ओढणी पकडली. हे काय करतोस? सोड मला. ती रागाने बोलली. सांग ना काय झालं? प्रीतीने पटकन तिची ओढणी काढून ती बाहेर गेली. ये बाळा, सांग, राघव ठीक आहे ना? आजीने तिला शेजारी बसवले. त्या पहिल्यापासून तिच्यावर खूप प्रेम करत होत्या आणि आता तर ती त्यांच्या लाडक्या नातवाची पत्नी होती. तिच्या येण्यानंतर त्यांनी त्याच्या चेहऱ्यावर जे हास्य पाहिले होते त्यामुळे त्यांचे मन आनंदाने भरून गेले होते. नाहीतर तिच्या एंगेजमेंटनंतर त्यांनी त्याची बेचैनी, असहाय्यता आणि तळमळ स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली होती. एके दिवशी त्याने त्यांना मिठी मारली आणि काही न बोलता रडला होता. त्या तो काही न बोलता समजल्या होत्या त्याची इच्छा आणि आनंद कोणात आहे. आणि त्या क्षणी त्यांना स्वतःवरच राग आला की त्यांना हे आधी का कळू शकले नाही. आणि जेव्हा देवाने त्यांना त्यांची चूक सुधारण्याची संधी दिली तेव्हा त्यांनी ती वाया घालवली नाही. हो आजी, पप्पा ठीक आहेत, बस ते स्वतःची काळजी घेत नाहीत, ती बोलली. तो शिकेल बेटा, आत्तापर्यंत तू होती त्याची काळजी घ्यायला, थोडा वेळ तर लागेलच. त्या तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. कसली रीत आहे ना आजी जगाची. माझ्या आईनंतर ज्या वडिलांनी माझ्यावर इतकं प्रेम केलं, माझी काळजी घेतली आणि माझ्यात स्वतःचं जग निर्माण केलं, मी मी त्यांना एकटं सोडून आले. पप्पांची खूप काळजी वाटते मला. तिचे डोळे पाणवले होते. तसेही ती तिच्या वडिलांबद्दल अशीच इमोशनल होती.
तसेही त्यांच्याशिवाय आणखी होतं कोण? नाही बाळा, रडू नकोस. राघवला तुझा आनंद आणि हसू पाहायचे आहे. जर त्याला हे अश्रू दिसले तर त्याला वाटेल की तू इथे दुःखात आहेस. आम्ही तुझी काळजी घेत नाही, तुझ्यावर प्रेम करत नाही. तिला प्रेमाने मिठी मारताना आजी म्हणाली. नाही नाही आजी. त्या दोघी बोलत होत्या. सुयश त्यांच्या मागे बसून काहीतरी वाचत होता. त्याचे मेन्स क्लिअर झाले होते. आता इंटरव्ह्यूची तयारी चालू होती. तिचे बोलणे त्याने ऐकले तेव्हा त्याला वाटले की ती बरोबर आहे. काका खरंच एकटे पडले होते आणि एकटेपणा त्याच्यापेक्षा चांगला कोण समजू शकेल. आता सांग काय झाले, उदास का आहेस? रात्री झोपण्यासाठी ती बेडवर पडली असताना सुयशने हा प्रश्न विचारला होता. काही नाही प्रीती, बघ माझ्याकडे. त्याला तिच्या डोळ्यात बघायचे नव्हते. त्याला तिच्या डोळ्यात बघायचे होते. का का बघू मी तुझ्याकडे? तू असं बोलतोस तेव्हा मला राग येतो. माझी मर्जी, तुला काय सांगायचं आणि काय नाही. सांगू वाटलं तर सांगन, नाहीतर मला विचारू नकोस. ती नाराज झाली होती. सुयशला अशी प्रतिक्रिया अजिबात अपेक्षित नव्हती. तो क्षणभर तिच्याकडे बघतच राहिला. असे तर ती कधीच करत नाही. हे फक्त राघवेंद्रच्या एकटेपणाबद्दल नव्हते, तर आणखी काही गोष्ट होती जी तिला त्रास देत होती. पण तिच्या अशा बोलण्याने तो क्षणभर नाराज झाला होता. हो, तू बरोबर आहेस. सॉरी, झोप तू. तो अगदी हळुवारपणे बोलला आणि कूस बदलून पडला. तिला स्वतःचाच आणखी राग येऊ लागला. काय झाले मला माहीत नाही. तो काही चुकीचं बोलला नाही आणि मी खूप वाईट बोलले. मी काय करू? तिने मान खाली केली आणि तिचे अश्रूंनी आणि तिचे डोळे अश्रूंनी भरून आले. ती अशीच होती जी प्रत्येक गोष्टीत रडायची. जेव्हा घरी गेली तेव्हा दोन्ही काकू भेटायला आल्या होत्या आणि त्याचवेळी शेजारच्या दोन तीन मुलीही आल्या होत्या. त्यांचे शब्द तिच्या कानात घुमू लागले. कसे वाटले जीजू? आमच्या प्रीतीला आवडले की नाही? मीनूने तिला चिमटी काढली होती. ठीक आहे, हे सांग काय काय झालं पहिल्यांदा पहिल्या रात्री? दुसरी मुलगी शालूबाई डोळे मिचकावून बोलली. अय्या, पहिल्यांदा? छोटी काकू उपहासाने बोलली आणि हळूच हसायला लागली. अगं मीनू, आवडला का नसेल? चाखल्यानंतर खायची सवय आहे आपल्या प्रीतीला आणि सुयशलाही. चाखल्यावर आवडले होते म्हणूनच खाण्याची जिद्द केली. मोठ्या काकूही हसल्या. त्यानंतर अनेक गप्पा झाल्या, पण तिला नजर वर करता आली नाही ना तिला काही उत्तर देता आले. तिच्या घशात जसा अश्रूंचा गोळा अडकला होता. सगळे निघून गेले, पण जणू ती भोवऱ्यात अडकली होती. या सगळ्या गोष्टी आठवून ती आणखीनच रडू लागली आणि तिच्या रडण्याने सुयशला अस्वस्थ केले होते. प्रीती, प्रीती यार प्लीज तू रडू नकोस.
ओके ओके, मी तुला काही विचारत नाहीये, प्लीज. त्याने प्रीतीला सरळ केले. तिने अचानक उठून त्याला मिठी मारली आणि रडणे अधिकच तीव्र झाले. सुयश काही क्षण स्तब्ध झाला, पण नंतर त्याने त्याचे हात तिच्याभोवती गुंडाळले. सुयश, मला माफ कर, मी तुझ्यावर ओरडा ओरडायला नको होते. पण ती रडतच बोलत होती. पण ती परत बोलली. गावात सगळे काय बोलतात तुला माहीत नाही. आपल्याबद्दल काय बोलले जात आहे? काय बोलतात? तो तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला. तिने त्याच्या मिठीत असताना रडत रडत हळूच सगळं सांगितलं. सुरुवातीला फक्त शंका होती, पण लग्नानंतर सगळ्यांची खात्री झाली, ती म्हणाली. सुयश तिच्या केसांतून बोटे फिरवत होता. आता तिचे अश्रू थांबले होते. ती शांत झाली होती. आताच तिला कळले की ती सुयशच्या मिठीत आहे. ती संकोचून त्याच्यापासून वेगळी झाली आणि लाजेने आजूबाजूला पाहू लागली. बस, या गोष्टींचा त्रास होतोय. हे बघ प्रीती, आपण कोणाचेही विचार बदलू शकत नाही आणि हे फक्त तुझ्या दोन्ही काकूंनी बोललेले आहे आणि तुला माहीत आहे की त्या कधीच तुझ्याशी चांगल्या वागल्या नाही, त्यामुळे शांत राहा. त्यांच्या म्हणण्याने काही होत नाही. तिच्या अश्रूंनी भरलेल्या चेहऱ्याकडे बघत तो प्रेमाने बोलला. सुयश, तुला समजत नाहीये, ही काही छोटी गोष्ट नाही, त्या म्हणाल्या. चाखल्यावर याचा अर्थ काय माहीत आहे का? तिची सुई अजूनही तिथेच अडकली होती. नाही, तूच सांग. त्याने अनभिज्ञ असल्याचा आव आणला. म्हणजे तू आणि मी, आपण एकमेकांना. बोलत बोलत ती थांबली. हो, एकमेकांना काय केले? त्याने चेहऱ्यावर जराही खोडकरपणा दिसू दिला नाही. काही नाही. तिने गुलाबी चेहरा ब्लँकेटमध्ये लपवला. सुयशच्या ओठांवर एक खोडकर हसू पसरले होते, जे त्याने पटकन कंट्रोल केले होते. प्रीती, मी तुला कसे चाखले सांग ना. त्याने तिच्या चेहऱ्यावरून ब्लँकेट काढले. सुयश, त्रास देऊ नकोस. तिने राग दाखवला होता. नाही, आधी सांग, प्लीज सांग ना, तो हट्ट करत बोलला. मला माहीत नाही. ती त्याला टाळत होती. कसे काय सांगेल तिच्या तोंडाने? त्या काय बोलल्या होत्या? माझी शपथ. हे शपथ बिपत नाही हा. ती चेहऱ्यावरून ब्लँकेट काढून बोलली. मग मला सांग ना प्लीज, असं काय आहे जे तुला सांगता येत नाही? त्याच्या चेहऱ्यावर कसलीही चेष्टा किंवा खोडकरपणा नव्हता. म्हणूनच बोलते मी. तू मोठा असतास तर तुला समजले असते. तू लहान आहेस आणि लहानच राहशील. या लहान मुलांच्या गोष्टी नाहीत. मॅच्युरिटी वयानेच येते. ती विचार न करता स्वतःच्या धूनमध्ये बोलली. तो हळूच हसला. मग तिच्याकडे पाहिले. माहीत नाही काय होतं त्या हसण्यात. किती शहारली आणि उठून बसली. मग तूच सांग मला, मॅच्युरिटी म्हणजे काय? असा स्पर्श? सुयश तिच्या गालाला हात लावला आणि म्हणाला.
सुयश, तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. मग त्याला घाबरून ती पटकन उठून निघून जाऊ लागली. तेवढ्यात सुयशने येऊन तिला मागून मिठी मारली होती. त्याचे हात तिच्या पोटावर होते. ती थरथर कापत होती. असे पकडणे म्हणजे मॅच्युरिटी आहे का? असे म्हणत असताना त्याचे होठ प्रीतीच्या मानेवर सरकू लागले होते. सुयश, तू तू भानावर नाहीये, सोड मला. ती घाबरली होती. तिचा अंदाज आणि आवाज भीतीने भरलेला होता. पण सुयशवर काही फरक पडला नाही. त्याच्या जवळकीने तिच्या मनात प्रचंड दहशत निर्माण केली होती. थंडीतही कपाळावर घामाचे थेंब दिसत होते. की किस घेणे म्हणजे मॅच्युरिटी आहे की असे म्हणू एंगेजमेंट नंतरच किस घेणे ही मॅच्युरिटी आहे का? त्याने तिला त्याच्याकडे वळवले आणि तिला आपल्या मिठीत घेतले होते. प्रीतीच्या डोळ्यात आश्चर्य आणि अनिश्चितता होती. आधी त्याचे दिसणे तिला अस्वस्थ करत होते, वर त्याचा अंदाज आणि आता आता हे अमरविषयी बोलणे. ती आतून ऑकवर्ड फील करत होती. तू तू तुला अमरने सांगितलं? पण असं काही झालं नाही. ते फक्त तिला खूप विचित्र वाटत होतं की सुयशला हे सगळं कळलं होतं आणि ते सुद्धा सगळं की त्याने तिला कसं धरलं होतं, कसा स्पर्श केला होता. आता तिच्या हृदयात एक विचित्र धडधड चालू होती की तो काय विचार करत असेल, की अमरने तिच्याबरोबर काय काय केले असेल. या गोष्टीचा विचार करून ती फक्त घाबरली नाही तर तिचे गाल लाजून गुलाबी झाले होते. सुयशची नजर तिच्यावरच होती. यावेळी ती लाजत घाबरत लाजत घाबरलेल्या स्वरात स्वतःचीच सफाई देत होती. त्याच्या मनाने बंड केले होते. त्याच्या मनात आले की तिला अजून जवळ घ्यावे, तिचे रेशमी केस मोकळे कर सोडावे, तिच्या नजरेत बसावे, तिच्या ओठांचे किस घ्यावे, तिचे कोमल शरीर आपल्या प्रेमाने भिजवावे. शेवटी ती त्याचीच होती. तिच्यावर त्याचा अधिकार होता. पण नंतर त्याने आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवले आणि तिचा झुकलेला चेहरा वर केला. की मॅच्युरिटी म्हणजे लग्नाला एक महिना तर राहिला आहे असे बोलल्याने येते, त्यानंतर मी पूर्णपणे तुझीच होईल. प्रीतीने लगेच त्याच्याकडे पाहिले आणि मग नजर चोरली. पहिल्यांदाच त्याच्यासमोर इतकं विचित्र वाटत होतं, इतकी लाज वाटत होती आणि तिच्या हृदयाचे ठोके तर सगळे रेकॉर्ड तोडण्याच्या इराद्याने दिसत होते. विश्वास ठेव माझ्यावर सुयश, अ असं काहीच नाही. तिचा चेहरा लाजेने लाल झाला होता. सुयशने काहीच न बोलता तिला उचलून घेतले होते. सुयश, सुयश प्लीज सोड, ती बोलत राहिली आणि त्याने तिला पुन्हा बेडवर झोपवले आणि स्वतः तिच्यावर झुकला.
त्याने तिच्या बोटांमध्ये त्याची बोटे गुंफली. प्रीतीला तिचा घसा कोरडा पडल्याचं जाणवलं. सगळी हिंमत जशी हरवली होती. त्याचे खोल काळे चमकणारे डोळे तिच्यावरच होते. गोरा चेहरा आणि गुलाबी ओठ घेऊन तो तिच्याकडे झुकला होता. त्याची जवळीक तिला खूप अनकम्फर्टेबल फील करत होती. त्याच्या उपस्थितीचा सुगंध तिला जाणवत होता. भाग सहामध्ये वाचा. सुयश आणि तिच्या वयातील फरकामुळे प्रीती सुयशला स्वीकारू शकत नाही, पण त्याचबरोबर सुयशने तिला चुकीचे समजू नये असेही तिला वाटत होते. या चूक बरोबर आणि वयातील फरक यात अडकलेली प्रीती सुयशला तिच्या आणि अमरच्या नात्याबद्दल सत्य सांगण्याचा प्रयत्न करते. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.